नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर आज आपण बघणार आहोत मिलेट रोटी कशी बनते ते. मिलेट रोटी किंवा भाकरी, तुम्ही याला भाकरी सुद्धा बोलू शकता. मिलेट रोटी ही खूप पौष्टिक असते आणि यामध्ये खूप सारे विटामिन सुद्धा असतात. ज्यांना वजन कमी करायचं असेल किंवा ज्यांना डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी ही भाकरी खूप गुणकारी आहे. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. मिलेट रोटी बनवण्यासाठी मी इथे तीन प्रकारचे पीठ घेतलेले आहेत, ज्वारी, बाजरी आणि नाचणीचे. हे साधारण शंभर शंभर ग्रॅम प्रमाणात आहेत. आणि आपण आता हे सर्व पीठ एकत्र करूया. हे नाचणीचं,
हे ज्वारीचं पीठ आणि हे बाजरीचं पीठ.
हे आपण पीठ मिक्स करून घेऊया. नाचणी, ज्वारी, बाजरी एकत्र करून घेऊया. पिठाची उकड काढण्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर त्यात प्रमाणात पीठ किती घ्यायचं ते मी सांगणार आहे. तर एक ग्लास पाणी असेल ना, तर ह्या आकाराची बशी तुमच्याकडे असेल तर त्या आकाराच्या बशा किती घ्यायच्या आहेत, तर दोन दोन बशा पिठाने भरून आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला प्रमाण कळलंच असेल कसं घ्यायचं घेतलेलं आहे ते. आग आपली पेटलेली आहे. आता आपण हे पातेलं या चुलीवर ठेवूया. आता उकड घेण्यासाठी आपण एक ग्लास पाणी या पातेल्यात घालूया. पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघूया.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये दोन छोट्या बशा ते तयार केलेलं पीठ घालूया आणि कालथ्याने हलवून घेऊया.
आता आपण यावर पाच मिनिटं झाकण देऊन वाफ काढून घेऊया. त्यामुळे आग नसली तरी चालेल किंवा तुमचा ग्ला गॅस मंद असला तरी चालेल. पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण ही उकड खाली उतरवून घेऊया.
आता ही उकड एका परातीत काढून घेऊया आणि कालथ्याच्या मदतीने ही उकड सगळीकडे पसरवून घेऊया. आता आपली ही उकड मळेपर्यंत आपण चुलीवर तवा गरम करायला ठेवूया. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया आणि पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं, मग भाकरी आपली तुटणार नाही. साधारण तुम्हाला हे पीठ अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पिठाला कुठेच चिरा पडलेल्या नाही आहेत. आणि या पिठाचे आपण तीन भाग करूया. जर तुम्हाला छोटी भाकरी वळायची असेल तर तुम्ही ह्याचे चार भागसुद्धा करू शकता. पुन्हा एकदा आपण या पिठाला मळून घेऊया आणि गोलाकार असं करून घेऊया. हाताला पाणी लावून त्या पिठाला कडेकडेने बोटाने दाबून घेऊया. जर तुम्हाला ही पद्धत जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट गोलाकार करून थापायला सुरुवात करू शकता.
आपली इथे बोटंसुद्धा लावून झालेली आहेत. आता आपण भाकरी वलायला सुरुवात करूया. तर त्याआधी आपण ह्या परातीला पाणी लावून घेऊया. आता आपल्या तळ हाताने हळूहळू भाकरीला दाबून घेऊया. आणि जेव्हाही तुम्हाला असं वाटत असेल की भाकरी आपली परातीला चिकटते तर एक पाण्याचा हात फिरवून घ्यावा. अशा हलक्या हाताने हळूहळू पसरवून घ्यायची, म्हणजे भाकरी मोठी होते. आपली इकडे भाकरी थापून झालेली आहे. आता आपण बोटं लावायला सुरुवात करूया. त्याआधी परातीला पाणी लावायला विसरू नका. मी इकडे दोन्ही हाताने बोटं लावत आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर एका हाताने लावली तरीसुद्धा चालेल. आम्ही लहानपणापासून ह्या भाकऱ्या करतोय, त्यामुळे आम्हाला दोन्ही हाताची सवय झालेली आहे. जर तुम्ही दोन्ही हात लावलात तर तुमच्या भाकरीवर डिझाईनसुद्धा छान येते आणि भाकरी पटकन मोठी होते. आणि भाकरीला बोटं लावून झाली की कडेने हात फिरवायला विसरू नका, म्हणजे जर चीर पडली असेल तर ती निघून जाईल. लगेचच परातीला पाणी लावून घ्या आणि त्यावर भाकरी ठेवून घ्या आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा बोटं लावून घ्या. मगाशी जशी आपण बोटं लावली त्याचप्रमाणे ह्या साईडला सुद्धा लावून घेऊया. या भाकरीवरून मी तुम्हाला एक किस्सा सांगते. लहानपणी जेव्हा मी पाचवीला होते तेव्हा मी माझ्या आईकडून भाकरी बनवण्यासाठी पीठ मागायचे, पण मला आई काय द्यायची नाही. मग मी शेजारी आजीकडे जायची आणि ती मला पीठ द्यायची आणि मी तिच्याकडे भाकरीसुद्धा बनवायचे. सुरुवातीला जाड बनवायचे, नंतर नंतर सवय झाली तेव्हा बरोबर यायला लागले. तर आपली इकडे भाकरीसुद्धा वळून झालेली आहे, मस्त मोठी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे परात हे एवढंच छोटं होतं, नाहीतर आमच्या कोळी पद्धतीतली भाकरी याच्यापेक्षा पण खूप मोठी असते. भाकरी वळून झालेली आहे. आता आपण बोटं लावलेली बाजू परातीवर ठेवूया. इथे आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण ही भाकरी भाजायला सुरुवात करूया. आता भाकरी कधी उलटायची ते मी सांगते तुम्हाला. हा भाकरीचा ना रंगसुद्धा बदललेला असतो, वरून थोड्या वाफासुद्धा निघायला सुरुवात झाली असते आणि साधारण चार ते पाच सेकंद भाकरी शिजते. वेळ न घालवता आपल्याला ही लगेच अडकच्ची भाकरी उलटून घ्यायची आहे. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा पण जास्त शिजवली तर भाकरी फुगणार नाही, त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व टिप्स लक्षात ठेवायला लागतील. आता आपण ही भाकरी खालून पूर्णपणे शिजवून घेऊया. साधारण पाच ते सहा मिनिटं ही भाकरी आपण शिजवून घेऊया. कडेकडेने फडक्याने दाबून ही भाकरी आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे.
खालून भाकरी शिजलेली आहे. आता आपण तिला दुसऱ्या बाजूने पलटी मारून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता भाकरी छानपैकी फुगायला सुरुवात झालेली आहे आणि कडेकडेने हलक्या हाताने हिला दाबून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता भाकरीच्या कडेला चीर पडलेली आहे, त्यामुळे सगळी वाफ तिथून निघालेली आहे, म्हणून ही भाकरी पूर्णपणे टम्म फुगत नाही आहे. इकडे आपली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण टोपलीत काढून घेऊया. आता मी ही भाकरी तुम्हाला लाटून सुद्धा दाखवते. ज्यांना वळायला किंवा थापायला जमत नसेल तर त्यांनी ही पद्धत वापरू शकता.
इथे सुद्धा पीठ पूर्णपणे मळून घ्यायचं आहे आणि भाकरी लाटायला सुरुवात करायची आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे ही भाकरीसुद्धा लाटून घ्यायची आहे. पण जसजसं गरज असेल तेव्हा तेव्हा परातीला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी आपली चिकटणार नाही. इथे आपल्याला लाटताना सुद्धा हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, जास्त दाब देऊन सुद्धा चालणार नाही, नाहीतर भाकरी तुटण्याची जास्त शक्यता आहे. ही भाकरी कडेकडेने लाटून घ्या आणि मध्यभागी थोडी जाडच ठेवा. आणि इथे एक लक्षात ठेवा, ज्या बाजूने आपल्याला भाकरी उचलायची आहे त्या बाजूला लाटू नका, म्हणजे भाकरी अलगद उचलली जाईल. आता आपण मगाशी बोटं लावली त्याचप्रमाणे ह्याला सुद्धा बोटं लावून घेऊया.
आपली मिलेट रोटी किंवा भाकरी तयार झालेली आहे. किती सॉफ्ट झाले बघा, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त पटकन घडी सुद्धा मोडते आणि तुटते सुद्धा पटकन, म्हणजे एवढी सॉफ्ट ही भाकरी तयार झालेली आहे. तर रेसिपी खूप सोपी आहे, फक्त प्रमाण समजलं पाहिजे एवढंच. ही मिलेट रोटी मी कोळी पद्धत वापरून केलेली आहे. मी सुद्धा ह्या मिलेट रोटी खाऊन बघितलेली आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी फरक पडला. म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. ज्यांना खरंच वजन कमी करायचं असेल किंवा ज्यांना डायबिटीज असेल तर ही रेसिपी एकदम उत्तम. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. वेळात वेळ काढून माझ्या रेसिपीज बघता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढच्या नवीन व्हिडिओसाठी नक्की भेटूया.